mi Savitri Jyotirao, लेखिका प्राध्यापिका Kavita Murumkar. Mi Savitri Jyotirao या चरित्र कादंबरीचे अभिवाचन या कादंबरीच्या लेखिका प्राध्यापिका Kavita Murumkar यांच्या पूर्वसंमतीने होत आहे. या अभिवाचनाच्या माध्यमातून अभिवाचनाचा कोणताही भाग कोणत्याही व्यक्ती, समुदाय, संस्था, राष्ट्रीयत्व, व्यवसाय, जात, धर्म किंवा पंथ यांच्या भावना दुखावण्याच्या हेतूने सादर केला जात नाही. सदर अभिवाचन केवळ भावनात्मक स्तरावर उत्कट वाटावे म्हणून ते साभिनय सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार, आपण वाचतोय चरित्र कादंबरी mi Savitri Jyotirao आणि या कादंबरीच्या लेखिका आहेत प्राध्यापिका Kavita Murumkar. ज्यांना याची छापील प्रत हवी आहे त्यांनी खाली दिलेल्या ईमेल IDवरती संपर्क साधावा आणि त्याची छापील प्रत मिळवावी. आजच्या रात्रीचा तो रातकिड्यांचा आवाज मला कर्कश भयानक वाटत होता. रजई शिवण्यामुळं मान पाठ दुखत होती, अंग ठसठसत होतं. उगीच डोळे मिटून पडले पण नीज येत नव्हती. नुकताच डोळा लागला होता. इतक्यात ज्योतिराव ओरडल्याचा आवाज आला. कोण? ज्योतिरावांच्या आवाजाने मी डोळे उघडले तर समोर दोन धिप्पाड माणसं हातात तलवारी घेऊन ज्योतिरावांना मारायला उभे होते. त्यांच्या हातातील तलवारी बघत मी म्हणाले, कोण तुम्ही? काय पाहिजे? तुझ्या नवऱ्याचा जीव पाहिजे. माझ्या धन्याचा जीव घ्यायला आम्ही तुमचा काय अपराध केलाय? ए बाई, जास्त बोलू नका, तू बाजूला सर, एक घाव दोन तुकडं करू दे. क्रांतियुद्धाच्या झळा पुण्यापर्यंत आल्या. पुण्यात गणपत माळीला कैदेत ठेवलं गेलं आणि मौलवी नुरुल हुदा यांना कर्नाटकातल्या बंडवाल्यांशी संधान बांधलं म्हणून अटक झाली. हळूहळू पुण्यातलं वातावरणही वेगवेगळ्या वावड्यांनी तापू लागलं. देशवासियांसमोर देशभक्तीचं नाटक करणारे व इंग्रज सरकारसमोर इंग्रज निष्ठेचं प्रदर्शन करणारे पुण्यातले ब्राह्मण अशा वातावरणात मात्र संधी मिळेल तेव्हा ज्योतिरावांना बदनाम करू लागले. आजवर ज्योतिरावांशी आपुलकीने वागणारे, शाळेला आर्थिक सहाय्य देणारे इंग्रज अधिकारी कपाळावर आठ्या पाडून ज्योतिरावांकडे बघू लागले. असा एक दोनदा अनुभव आल्यानंतर मात्र ज्योतिरावांनी त्यांच्याकडे जाणं येणं बंद केलं. हिंदुस्थानात पेटलेल्या असंतोषामुळे महाराणी व्हिक्टोरियाने कंपनी सरकार बरखास्त करून हिंदुस्थानचा कारभार ब्रिटिश पार्लमेंटवर सोपवला. राणी व्हिक्टोरियाचा एक छत्री अंमल आता हिंदुस्थानावर सुरू झाला. असंतोषाने पेटलेल्या हिंदुस्थानच्या प्रजेसाठी राणी व्हिक्टोरियाने एक जाहीरनामा केला. त्यातून हिंदुस्थानी लोकांच्या हक्क संरक्षणाचं वचन दिलं. तसेच हिंदुस्थानातील लोकांच्या धर्मात ढवळाढवळ केली जाणार नाही अशी हमी दिली. क्रांतीच्या ज्वालांनी लोकजीवन होरपळू लागलं होतं, तर सरड्याची झेप कुंपणापर्यंत म्हटल्याप्रमाणे पुण्यातील ब्राह्मण कुठं ज्योतिरावांची बदनामी कर तर कुठं न्हाव्यावर ग्रामण्य रच असली कामं करण्यात गुंतले होते. घडलं असं की एका ब्राह्मणाने न्हाव्याच्या घराच्या वास्तुशांतीच्या वेळी वेदोक्त मंत्र म्हटले होते.
पुण्यातील ब्राह्मणांच्या मते त्या ब्राह्मणाने न्हाव्यांच्या वास्तुशांतीच्या वेळी वेदोक्त मंत्र म्हणून धर्मशास्त्राचा अपमान केला होता. न्हाव्या घरी वेदमंत्र म्हणणाऱ्या त्या ब्राह्मणावर तर ग्रामण्य रचलंच, शिवाय पुणेरी ब्राह्मण मिळून त्या न्हाव्याचाही छळ करू लागले. ब्राह्मणांच्या जाचाला हैराण झालेला तो न्हावी त्याच्या साऱ्या न्हावी बांधवांना घेऊन ज्योतिरावांकडे आला. साऱ्या न्हाव्यांनी ज्योतिरावांना अडचण सांगितली. मग ज्योतिरावांनी यावर एक खमका सल्ला दिला, न्हावण्यास्त्र उगारण्याचं. ग्रामण्याविरुद्ध न्हावण्यास्त्र. न्हाव्यांनी निषेध म्हणून ब्राह्मणांच्या हजामती करायचं बंद केलं. गल्लोगल्ली ब्राह्मण एकमेकांच्या हजामती करताना दिसू लागले. शेवटी एकमेकांच्या हजामती करून वैतागलेल्या ब्राह्मणांनी न्हाव्यांची माफी मागितली. ब्राह्मण न्हाव्यांना शरण आले. पुन्हा ब्राह्मणांनी आपले मुंडके न्हाव्यांच्या हाती दिले भादरायला. ज्योतिरावांचा ओढा समाज सुधारणेकडे अधिक होता. मुलींची शाळा काढून स्त्री शिक्षणाचं त्यांचं स्वप्न पूर्ण झालं होतं. शूद्राती शूद्रही आता शिक्षण घेऊ लागले होते. आता हिंदू धर्मातल्या अनिष्ट धार्मिक रूढी परंपरावर प्रहार करायचे होते. बालविवाह, सतीची चाल, केशवपन या स्त्री जीवनाची विटंबना करणाऱ्या रूढी परंपरावर ज्योतिरावांनी प्रहार करायचं ठरवलं. विधवा पुनर्विवाह घडवून आणायचे, केशवपनाची चाल बंद करायची आणि बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना करायची ज्योतिरावांनी ठरवलं. दरम्यान बाबा पदमनजी यांनी लिहिलेली यमुना पर्यटन ही विधवांची दुःखे सांगणारी कादंबरी मी वाचली. हिंदू धर्मातले कर्मकांड आणि खुळचट कल्पना स्त्रियांच्या अवनतीला जबाबदार आहेत असं मला वाटू लागलं. बालविवाहाच्या आणि जरठ विवाहाच्या प्रथेमुळे कोवळ्या वयातच मुलींचे वयस्कर पुरुषांचे लग्न लावले जाई. कधीकधी 8-10 वर्षाच्या कोवळ्या मुलींची लग्न 60 ओलांडलेल्या म्हाताऱ्यांशी लावली जात. दुष्काळ, रोगराई, युद्ध अशा काही आपत्तीत तिच्या पतीचं निधन झालं तर तिला शिव्याशाप मिळत, जिवंतपणी मरण यातना भोगाव्या लागत. स्वतःला उच्चवर्णीय समजणाऱ्या ब्राह्मण जातीत सतीची चाल व केशवपन या अमानुष प्रथा मनोभावे पाळल्या जात. सतीची चाल म्हणजे हिंसेचा कळसच होता. ब्राह्मणांनी हिंदू धर्माच्या नावावर चालवलेलं क्रूर हत्याकांड म्हणजे सतीची चाल. विधवा स्त्रियांपुढं पतीच्या निधनानंतर दोनच पर्याय असत, एक सती जाण्याचा तर दुसरा म्हणजे जिवंत असून मरण यातना भोगण्याचा. एक पर्याय म्हणजे साक्षात मरण, तर दुसरा पर्याय म्हणजे जिवंत असून सुद्धा रोज मरण यातना. स्त्री सती गेली तर तिचं पतिप्रेम महान समजलं जाई, तिला पतिनिष्ठ खानदानी ठरवली जाई. ब्राह्मणांनी सतीच्या प्रथेचं आध्यात्मिक उदात्तीकरण करून हिंदू धार्मिकतेशी याचा अर्थ जोडला होता. म्हणे स्त्री आपल्या पतीबरोबर सती गेली तर तिला स्वर्गप्राप्ती होते, मृत्यूनंतरही ती आपल्या पतीजवळ राहते. ब्राह्मणांच्या मते स्त्री सती गेली की तिच्या सासर माहेरच्या अनेक पिढ्यांचा उद्धार होतो.
तिला देवत्व प्राप्त होतं. कधी कधी पती निधनानंतर स्त्री सती जायला नकार देई तेव्हा बळजबरीनं तिला सती जायला भाग पाडत. त्यावेळी तिला भारी कपडे व मौल्यवान दागिने परिधान करायला लावीत. स्वतःच्या जीवाच्या रक्षणासाठी ती आकांत करे तेव्हा ती पती प्रेमापोटी रडते असं समजलं जाई. तिचा आकांत ऐकण्यास असह्य वाटू नये किंवा ऐकूच येऊ नये म्हणून वाद्य वाजवली जात. वाद्याच्या घोषात मिरवणुकीने तिला चितेकडे नेण्यात येई. ब्राह्मण मंत्र म्हणत ती मरायला उत्तेजित होईल असा उपदेश करीत. मग तिच्या अंगावरील भारी वस्त्रे, मूल्यवान दागिने ब्राह्मणांना दान करीत. स्त्री सती गेल्यामुळे ब्राह्मणांना आर्थिक फायदा होई, तर तिच्या कुटुंबियांचं ओझं हलकं होई. एखाद्या स्त्रीला जगण्याची ओढ वाटली किंवा सती जाण्यासाठीच तिचं मनोबल खचलं तर स्त्री चितेत उडी मारत नसे आणि मारलीच तर अग्नीच्या दाहातून ती बाहेर झेप घेत असे. त्यावेळी ब्राह्मण व तिचे कुटुंबीय तिला चितेतून बाहेर पडू देत नसत. ओल्या बांबूने तिला चितेत ढोसून जाळीत किंवा तिचे हातपाय बांधून चितेच्या अग्नीत टाकीत. कधी कधी त्या स्त्रीला पुढचे काही जाणवू नये म्हणून चितेवर जाण्या अगोदर तिला गांजा, अफू, भांग असे मादक पदार्थ नशा येण्यासाठी देत असत. जगायला मिळावं म्हणून तिनं घातलेली करुण साद कोणत्याही धर्ममार्तंडाच्या काळजाला भिडत नसे. तिचा टाहो ऐकून तिच्या गणगोताला करुणेचा पाझर फुटत नसे. केशवपनाची प्रथाही काळजाचा थरकाप उडवणारी असे. पतीचं निधन झालं की विशिष्ट विधी उरकून स्त्रीचं डोकं भादरलं जाई. आपल्या विद्रुपतेची कल्पना करून ती स्त्री हंबरडा फोडून शोक करी. जर ती स्त्री केस कापून घ्यायला विरोध करू लागली तर तिचे हातपाय बांधून तिचं डोकं भादरलं जाई. केशवपनानंतर त्या स्त्रीचे वस्त्रालंकार ब्राह्मणांना देत असत. समाजातील जाती श्रेष्ठत्वाच्या क्रमाप्रमाणेच त्या त्या जातीतील स्त्रियांच्या विटंबनेचे प्रमाण ठरले असे. अनेक पोथ्या पुराणात स्त्रीनिंदा करण्यात आलेली होती. एकदा मी आऊसोबत गप्पा मारताना आऊंनी त्यांच्या काळात स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचाराचे किस्से मला सांगितले होते. आऊ सांगत, पेशवाईत स्त्रियांचा बाजार भरत असे. रंगरूपावरून, बांध्यावरून कुळंबिनी व कसबिणीची किंमत ठरवली जाई. सरदार, जहागीरदार दासी विकत घेऊन पेशवे असलेल्या नातेवाईकांना भेट देत असत. पेशवाईच्या काळात तर म्हणे स्त्रियांचे जीवन अत्यंत असुरक्षित होते. दुसरा बाजीराव पेशवा स्त्री लंपट होता. बायकांच्या गरड्यात राहायला मिळावं म्हणून तो हळदी कुंकवासारखे कार्यक्रम आयोजित करून आपल्याकडे सरदार व सुभेदारांना त्यांच्या बायका, बहिणी, लेकी, सुना यांना पाठवण्यास सांगे. बायकांची लगट करणे त्याला आवडत असे. आपल्या मतलबासाठी किंवा जीवाच्या भीतीपोटी बाजीरावाच्या मर्जीत आलेली स्त्री त्या सरदार व सुभेदाराला पाठवावी लागे. बाजीराव नुसता स्त्री लंपट नव्हता तर विकृतही होता. म्हणे त्याच्या कारकिर्दीत एका ब्राह्मण स्त्रीने बुधवारवाड्यापासून विश्रामबागवाड्यापर्यंत भर दिवसा रस्त्यावरून विवस्त्र चालून पैज जिंकली होती. आऊ सांगायच्या, बाजीराव पेशव्याच्या अमानुष छळाला बळी पडलेल्या कित्येक स्त्रियांनी आत्महत्या केली.
म्हणे जेव्हा पेशवाईचा अंत झाला तेव्हा पुण्यातील स्त्रियांनी पेढे वाटले आणि बरे झाले, तळपट झाले त्या मेल्याचे असे तळतळाट देणारे उद्गार काढले. स्त्री जातीचा क्रूर व अमानुष इतिहास सांगताना आऊ त्यावेळेस अस्वस्थ झाल्या होत्या. आऊंच्या तोंडून तो जीवघेणा भूतकाळ ऐकताना मला वाटलं होतं, स्त्री जातीच्या अमानुष इतिहासाचा गळा घोटून एक नवा सन्मानाचा, स्वाभिमानाचा वर्तमान आणि भविष्यकाळ घडवावा. एकदा आऊने किस्सा सांगितला होता. पुण्यात घडलेली ती घटना होती. राधाबाई भट नावाची बाई सती गेली. सती जाताना ती चितेतून बाहेर यायला धडपड करू लागली. तेव्हा तिला शास्त्री पंडित बांबूंच्या काठ्यांनी परत चितेत लोटत. ती जीव वाचवा वाचवा म्हणून आक्रोश करत होती. तेव्हा तिच्याभोवती भजन चाललं होतं. ढोल, लेझिम, ताशा ही वाद्य वाजत होती. पापड जसा उलटा पालटा करून भाजतात तसं ब्राह्मण राधाबाईला काठ्यांनी उलती पालती करीत चितेवर जाळीत होते. खरं तर फार पूर्वीच म्हणजे 1829 साली लॉर्ड विल्यम बेंटिंक यांनी कायद्याने सतीची चाल बंद केली होती. त्या कायद्यानुसार सती जाण्यास भाग पाडणे किंवा जिवंत स्त्रीला जाळणे व पुरणे बेकायदेशीर ठरवण्यात आलं होतं. अशा गुन्ह्याला मनुष्यवधाचा गुन्हा समजून फौजदारी कोर्टाद्वारे शिक्षेची तरतूद केली होती. त्या त्या प्रांतातील इंग्रज अधिकाऱ्यांनी पुरोहितांना व वेदशास्त्र पंडितांना ताकीद देऊन जबरदस्तीने असे प्रकार झाल्यास खून समजण्यात येईल असे खडसावून सांगितले होते. तेव्हा संतापलेल्या भटा ब्राह्मणांनी सरकारने आमच्या धर्मावर जुलूम केलंय अशा आरोळ्या ठोकल्या. यावर कहर म्हणजे ब्राह्मणांनी नाशिक, पैठण इत्यादी ठिकाणचे शास्त्री पंडित यांना एकत्र बोलवून हा कायदा धाब्यावर बसवण्यासाठी महाचर्चा आयोजित केल्या. हा कायदा रद्द करण्यासाठी सनातनी ब्राह्मणांनी एक वकील इंग्लंडला पाठवला, परंतु त्यात त्यांना यश आलं नाही. शेवटी यातून पळवाट काढणारी सतीची नवी योजना अंमलात आणण्याचा निर्णय घेतला. तो असा की सती जाणाऱ्या स्त्रीस चितेवर बसवावे, तिला गोऱ्या लोकांचा सतीबंदीचा कायदा काय आहे ते सांगावे. हा कायदा सांगितल्यानंतर सुद्धा ती स्त्री सती जाण्यास तयार असेल तर चिता पेटवावी. ती स्त्री अग्नी भडकल्यानंतर चितेतून बाहेर येण्याची इच्छा व्यक्त करू लागली तर तिला जातीत घेऊ नये, तिच्याबरोबर तिच्या माहेरच्या लोकांवरही बहिष्कार टाकावा असा हिडीस मार्ग सतीबंदीच्या नियमानंतर शोधून काढला. इतके मात्र निश्चित की धर्माच्या नावावर ब्राह्मणांनी चालवलेलं क्रूर हत्याकांड म्हणजे सतीची चाल. मी आणि ज्योतिरावांनी ठरवलं की स्त्री जातीच्या विटंबनेचा इतिहास मिटवून स्त्री सन्मानाचा, स्त्री शक्तीच्या जागृतीचा, आत्मभानाचा एक नवा वर्तमान व भविष्यकाळ घडवायचा.